नवरात्र उत्सवात दांडिया खेळणाऱ्यांसाठी चिंतेची बातमी आहे. दांडिया खेळताना दोन महिलांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुंबईजवळच्या विरारमध्ये एका महिलेचा दोन दिवसांपूर्वी मृत्यू झालेला असतानाच मध्य प्रदेशात आणखी एका महिलेचा मृत्यू झालाय. गरबा खेळताना हार्ट अटॅकने होणारे मृत्यू ही चिंतेची बाब झालेली आहे. त्यामुळे दांडिया खेळताना राहा खबरदार.
अतिउत्साहात गरब्यात दांडिया खेळताय, खबरदार. गरब्यात दांडिया खेळताना महिलांचा मृत्यू. दांडिया खेळणाऱ्यांना हार्ट अटॅक. नवरात्रोत्सव धूमधडाक्यात सुरू आहे. गल्लोगल्ली गरबा सुरू आहे. नऊ दिवस तरुणाईची तर धम्माल सुरू असते. संध्याकाळी सहा सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत मित्रमैत्रिणींसोबत गरबा खेळणं सुरू आहे. नऊ दिवस नऊ रंगांसह धम्माल डान्स मस्ती सुरू आहे. पण ही डान्स मस्ती जीवघेणी होतीये का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण गरबा खेळताना अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडू लागलेल्या आहेत. गेल्या पाच वर्षांपासून गरबा खेळताना मृत्यू होण्याच्या घटना घडू लागल्या आहेत. हे वर्ष सुद्धा त्याला अपवाद नाहीये. दोनच दिवसांपूर्वी वसईत फाल्गुनी शाह गरब्यात दांडिया खेळण्यासाठी गेल्या होत्या. दांडिया खेळता खेळता त्या कोसळल्या, त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुसरी घटना मध्य प्रदेशातल्या खरगोन जिल्ह्यातल्या पलासी गावातली आहे. या ठिकाणीही गरब्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथं सोनम आणि कृष्णपाल हे दोघंही दांडिया खेळत होते. दांडिया खेळ रंगात आला असताना सोनम अचानक खाली कोसळल्या, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. सोनम आणि फाल्गुनी यांचा दांडिया खेळतानाचा झालेला मृत्यू धक्कादायक म्हणावा लागेल. अचानक होणाऱ्या मृत्यूंमागे काही कारण असल्याचंही सांगण्यात येत आहे. तणावग्रस्त जीवनशैली, अचानक वेगानं सुरू केलेलं नृत्य, माहिती नसलेले जुने आजार, दांडियाच्या ठिकाणी कानठळ्या बसवणारं संगीत, या कारणांमुळे अचानक हृदयगती बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अ, बऱ्याच वेळा काही काही ट्रिगर्स असतात, जसं डान्स असतो किंवा एक्झरसाईज असतो किंवा एक्सेसिव्ह फटीग असतो आणि हा जेव्हा आपल्याला याची सवय नसतं तेव्हा एकदम आपण हे स्ट्रेस घेतले की हार्ट अचानक काम करणं हे बंद पडू शकतं. दुसरं मुख्यत्वे कॉ जे कारण आहे जे असं तरुणांमध्ये आढळून येतं ते म्हणजे पूर्व पूर्वी त्यांना असलेले हार्टचे आजार जे त्यांना माहिती नसतात. याच्यामध्ये हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी हा नावाचा एक आजार आहे, हा येतो आणि नॅचरली ब्लॉकेजेस हे असतातच, पण हे त्यांना माहिती नसतात. आणि अशा वेळी जेव्हा नवरात्री असते किंवा सण असतो किंवा लग्नाच्या वेळेस जेव्हा तरुण डान्स करतात किंवा अत्यंत जास्त प्रमाणात अशी एक्झरसाईज करतात तर हे थोडं घातक ठरतं.
गेल्या काही वर्षात भारतीयांच्या खाण्यापिण्याच्या सवयीही बदलल्या. लोक जंक फूडच्या आहारी गेलेत, त्यामुळे शरीर वेगवेगळ्या व्याधींचा आगार झालंय.
आणि नक्कीच लाईफस्टाईलचे जे चेंजेस झालेले आहे, जंक फूड खाणार, एक्झरसाईजचा अभाव आणि सारखं नियमित बसून राहणं, या व्यतिरिक्त असलेला स्मोकिंग, टोबॅकोचा इफेक्ट हा सुद्धा नाकारता येणार नाही. तर हे मुख्यत्वे या प्रकारची कारणं असू शकतात.
गरब्यात दांडिया खेळण्यासाठी जात असाल तर तज्ज्ञांनी काही सूचना केल्या. या सूचनांचं पालन केल्यास तुम्ही धोकाविरहित दांडियाचा आनंद लुटू शकता. दांडिया खेळण्याआधी पंधरा मिनिटं वॉर्मअप करा. दांडिया खेळण्यासाठी थेट रिंगणात उतरू नका. हृदयरोगासारखा गंभीर आजार असेल तर दांडिया खेळणं टाळा. दांडिया खेळताना कोणतंही व्यसन करू नका. कमीत कमी आवाज असेल अशा ठिकाणी दांडिया खेळा. दांडिया खेळताना खबरदारी घेतली तर तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तुम्ही दांडियाचा आणि नवरात्रोत्सवाचा मनमुराद आनंद लुटू शकता. आलं मनात आणि गेलो दांडियाच्या रिंगणात असं करू नका. दांडिया खेळा, पण त्याची पूर्वतयारी करूनच, नाहीतर त्याची मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे रहा खबरदार. अमर काणेसह मिलिंद सागरे, झी चोवीस तास, मुंबई.